अहिल्यानगरचे खासदार लंके साहेब आपल्यासोबत आहे. काय सांगाल, आष्टीचे भीष्माचार्य दरेकर नाना यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आज आष्टी आणि बीड जिल्ह्यामध्ये आलात, काय सांगाल?
आज अ, नानांचा अ, वाढदिवस. खऱ्या अर्थाने अ, दरेकर नाना हे आमच्यासारख्या अ, तरुणांसाठी एक वेगळी वेगळी ऊर्जा आहे. तिथं आता सुद्धा भाषणात सांगितलं की राज्यामध्ये मी दोन तरुण पाहतो, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब आणि अ, बीड आणि अ, नगर या भागामध्ये अ, जे दुसरे तरुण पाहतो आपण ते म्हणजे साहेबराव नाना दरेकर. नाना हे नुसते अ, बीड जिल्ह्याचे नेते नाही, ते आमच्या नगर जिल्ह्याचे सुद्धा नेते आहे आणि आमच्यासारख्या अनेक तरुणांना त्यांनी राजकारणात वेगवेगळ्या अ, वळणावर मार्गदर्शन करण्याचं काम केलं आणि राजकारणामध्ये अतिशय अ, तुम्ही सांगितलं भीष्माचार्यासारखी अ, भूमिका सुद्धा त्यांनी वारंवार अ, पार पाडलेली आहे. माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा अ, म- महत्त्वाची भूमिका त्यांनी पार पाडली. इकडे बजरंग बाप्पाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. त्यामुळे त्यांचा आजचा वाढदिवस म्हणजे मी तर अ, परमेश्वराला प्रार्थना करतो की आमच्या नानांना शंभर अ, वर्ष आयुष्य मिळू दे आणि त्यांची शंभर आयुष्य.
विधान
तर बऱ्याच वेळा सांगत असतो की त्यांचा पायगुणच चांगला आहे, त्यांच्या पायगुणाने परत महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. असे महबूबभाई शेख, माझ्याबरोबर आलेले आमच्या जिल्हा परिषदेचे सदस्य बाळासाहेब हराळ, शरदराव पवार, सर्वच आमचे कर्जतचे सभापती आहेत. कर्जतचे सभापती गेले काय ना कोणतरी गेले असतील कोणतरी. सगळे या ठिकाणी व्यासपीठावर सर्व मान्यवर आहे. खऱ्या अर्थाने नानांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर अ, एक म्हणजे मी या राज्यामध्ये अ, दोन तरुण पाहिले, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब आणि दुसरे म्हणजे नाना. म्हणजे एवढी ऊर्जा नानांनी आपल्याला पाहायला मिळते आणि नानानेच ते एका जिल्ह्याचे नेते नाही, आमच्या नगरचे पण नेते. म्हणजे वास्तविक पाहता अ, मी लवकर येणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं. आता काय जरा आमच्या मागे पण लय लफडे चालू, म्हणजे लफडे म्हणण्यापेक्षा काम आहे का नाही? आमची गाडी जनता बशी, मग थोडी उशिरा झाली पण येणं अपेक्षित होतं. तर माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा नाना इतके पळाले, इतके पळाले बिचारे. महबूब भाई आपल्या ह्यांना ह्या पट्टा आहे ना, अं, तुम्ही तिकून आणि इकून नाना, म्हणजे मला बरोबर दोन चार तालुके कव्हर करून दिले. असे अं, नानांचं वलयच वेगळं आहे. नाना म्हणजे परिसी, त्याच्या डोक्यावर ठेवून त्याचं सोनं होतं भविष्यात. आणि किती म्हणजे नानांची एनर्जी नाही, मी, मी तर आपल्या दोन जिल्ह्यात माणूस नसेल एवढा एनर्जिक माणूस. एवढे नानांनी जर माईक घेतला तर भले भले गप्प पडा त्या.
एकदम स्पष्ट वक्ते नाना. एखाद्याला जर बोलायचं म्हणलं तर स्पष्ट नानांच्या पोटात जे आहे ना तेच वाटावे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे इतकं अतिशय स्पष्ट वक्ते आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे नाना नेहमी त्यांच्या राजकारणामध्ये पवार साहेबांचा अं, उच्चार केल्याशिवाय न- नानांचं वाक्य सुद्धा पूर्ण होत नाही. म्हणजे ही अं, निष्ठा असणारे नाना आणि अतिशय या मतदारसंघामध्ये, या भागामध्ये, जिल्ह्यातच महत्त्वाच्या घडामोडीमध्ये नेहमी नानांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळालेला आहे. विकासाच्या कामात असो, धार्मिक सामाजिक कामामध्ये नाना नेहमी अग्रभागी असतात. अतिशय चांगल्या पद्धतीने काम नानांच्या या ठिकाणी चालू आहे. या बीडच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बजरंग बाप्पा आज आले नाही वाटतं, महबूबाईंनी सांगितलं काहीतरी आजारी आहे. पण बाप्पांशी ज्यावेळेस चर्चा केली आम्ही की तुमच्या निवडणुकीमध्ये तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची भूमिका कोणाची वाटली, त्यावेळेस त्यावेळेस निश्चित नानांचं नाव घेतलं जातं बाप्पांच्या तोंडातून सुद्धा. त्यामुळं असं हे नेतृत्व तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अनेक कालखंडापासून मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये, वडीलकीच्या भूमिकेमध्ये आपल्याला लाभले, हे सगळ्यांचं आपलं भाग्य आहे. त्यामुळे या ठिकाणी नानांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आई तुळजा भवानीला भवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की या नानांना उदंड आयुष्य दे, त्यांची शंभरावी साजरी करण्याचा योग आम्हाला होते आणि शंभरावी साजरी करायला सुद्धा असाच कोट असू दे, असं आहे का नाही, असाच कोट नानांच्या अं, असला पाहिजे. नाही घातला अजून. म्हणजे जरा अधुरच अं, काय समय से पहले और भाग्य से आधी किसी को कुछ नहीं करना. नानांच्या नशिबात काय उज्ज्वल, आमच्यासारखे लोक आमदार खासदार घडवलं तर काय कराय. मुळे नानांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे. त्यांच्या सर्व आता काही इच्छा अपेक्षा तर काय आहे? सगळंच नाना काय, नाना म्हणजे ब्रँड आहे, ठीक आहे नाही. नानांच्या म्हणजे नाना ज्याला हात लावतो त्याला पोलीस. आमच्यासारखे लोक जर आमदार खासदार झाले म्हणलं का हो नाना? इकडे सगळे अं, मुळे नानांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होते, हीच मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. रामकृष्ण हरी.